<clears throat> मित्रांनो, द्राक्ष बागेमध्ये आपल्याला जास्तीचं उत्पादन घेण्यासाठी, मोठ्या प्रमाणावरती आपण टनेज काढण्यासाठी किंवा पॉइंट आणण्यासाठी, पॉइंटच्या जर व्हरायटी असतील तर त्यासाठी लांबट पॉइंट आणण्यासाठी, फुगवण व्यवस्थित करण्यासाठी, अगदी चांगल्या स्वरूपाची फुगवण करण्यासाठी, क्वालिटीची द्राक्ष तयार करण्यासाठी म्हणून आपण सुरुवातीच्या टप्प्यापासूनच ज्यावेळेस फेलफूट काढतो त्याच्या अगोदरपासूनच आपल्या संजीवकांच्या फवारण्या चालू होतात आणि त्या इतक्या भडीमारपणे आपण संजीवक वापरत असतो. त्या ठिकाणी बेसुमार असे संजीवक आपण वापरतो. यामध्ये जिब्रेलिक ॲसिड आहे, IAA आहे, IBA ड्रीपद्वारे देतो किंवा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड असेल, CPPO असेल, लिओसिन असेल, ही जी काही संजीवक आहेत ही अतिशय भडीमारपणे आपण मागे पुढे न बघता फवारणीद्वारे आणि ड्रीपद्वारे देण्याचा परिपूर्ण प्रयत्न आपला असतो आणि यामध्येच आपण कुठेतरी चुका करतो आणि आपल्याला शेवटी याचे परिणाम भोगावे लागतात.